डायलिसिस करायचं म्हटलं तर प्रचंड खर्चिक ही बाब असते, परंतु ठाणेकरांसाठी अत्यंत माफक दरामध्ये ही सेवा जी आहे ती सुरू झालेली आहे. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे महानगरपालिका आणि नाना पालकर स्मृती समिती यांच्या माध्यमातून कोपरी गाव येथे आपण बघू शकतो अगदी साडेतीनशे रुपयामध्ये ही सेवा जी आहे ती पुरवली जाते आणि मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो आपल्याला या ठिकाणी रुग्ण पाहायला मिळत आहेत आणि अवघ्या साडेतीनशे रुपयामध्ये ही सेवा जी आहे ती ठाणे महानगरपालिका आणि नाना पालकर स्मृती समिती यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो यांच्या संयुक्त विद्यमानाने संचलित हे डायलिसिस सेंटर आहे आणि येथे आपण पाहू शकतो अगदी साडेतीनशे रुपयामध्ये डायलिसिसवर उपचार जे आहेत ते या ठिकाणी होत आहेत. काही रुग्ण आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, बाहेर तुम्ही जेव्हा डायलिसिस करायचे तेव्हाचा खर्च आणि आत्ताचा खर्च किती येतोय आणि तुम्हाला परवडतंय?
हो, परवडतं आहे. आता इथे साडेतीनशे रुपयामध्ये डायलिसिस होतं आहे आणि इंजेक्शन वगैरे हे सगळं फ्रीमध्ये आहे आणि खूप म्हणजे चांगलं आहे हे. आणि हा खूप उपक उपक्रम याने लाभवला हे केला आहे, चालू केला आहे, तर खरंच खूप चांगला आहे. बाहेर असं बघायला गेलं तर खूप खर्च होतो, त्या मानाने हे खूप चांगलं आहे म्हणजे.
तुम्ही किती दिवस झाले इथे येत आहेत?
आणि चार पाच महिने झाले मला इथे येऊन आणि खूप चांगलं आहे. म्हणजे आता काय पहिल्या ठिकाणी होत्या व्हायचा त्रास, आता इथे खूप स स्वच्छ स्वच्छता वगैरे आणि सगळं चांगलं आहे.
इकडचं एकंदरीत वातावरण आणि स्टाफचं बोलणं डॉक्टर,
हो, सगळं खूप खूप सगळे खूप चांगले आहेत, म्हणजे काहीच असा त्रास नाही.
नक्कीच आपण बघू शकतो रुग्णांनाही चांगली सेवा मिळते. इथे आपण बघू शकतो आणखीन काही रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ही मशीन बघू शकतो आपण, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपक्व असणारी ही मशीन आहे आणि माझा सहकारी रुद्रम याला विनंती करेल ही मशीन आपल्या स सर्व प्रेक्षकांना दाखवावीत. आणि डायलिसिस म्हटलं तर प्रचंड खर्चिक ही बाब असते, परंतु ठाणे महानगरपालिका आणि नाना पालकर स्मृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने हे डायलिसिस सेंटर कोपरी गाव येथे चालविले जातं. सर, डायलिसिसवर उपचार अव-, अवघ्या साडेतीनशे रुपयांमध्ये होत आहेत, सर्वसामान्य ठाणेकरांना परवडत आहे, काय सांगाल?
कमी साडेतीनशेमध्ये होतं आहे आणि बाहेर गेलात तर जास्ती आहे. इथे साडेतीनशेमध्ये होतं आणि इंजेक्शन फ्री मिळतो.
बाहेर पहिले पूर्वी किती खर्च यायचा आणि आता इथे परवडतंय का?
इथे परवडतं आहे, बाहेर जास्ती आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो खूप सुंदर असा हा उपक्रम म्हणावा लागेल. याविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत डॉक्टर राहुल कुलकर्णी सर जोडलेत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
खूप सुंदर अशी सेवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुरवली जाते.
हो, सगळ्यात पहिल्यांदा मी ठाणे लाईव्हचं आभार मानतो, कारण या आधी आपण जेव्हा ठाणे लाईव्ह घेतलं त्यामुळे बऱ्याचशा लोकांच्यापर्यंत ही बातमी पोचली, ही पूर्ण माहिती पोचली आणि एवढे जे चांगले उपक्रम आहेत हे लोकांच्या लोकांच्यापर्यंत पोचणं हे फार गरजेचं असतं, तर हे आपण पोचवलं. ठाणे सगळ्यात पहिलं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले हे जनआरोग्य योजना ही जी आहे ही लवकरच आता आपल्या नाना पालकर स्मृती समिती डायलिसिस सेंटरला ही संलग्न होत आहे. लवकरच होईल, एक साधारणतः एक दोन महिन्यामध्ये ही होईल. आमच्या याचं वैशिष्ट्य असं की आपण नुसतं आपण म्हणतो जेव्हा की साडेतीनशे रुपयात होतं, साडेतीनशे रुपयात होतं, हा एवढाच भाग नाही आहे त्याचा की साडेतीनशे रुपयामध्ये होताना आम्ही याच्यासाठी जे सगळे जे इन्स्ट्रुमेंट डायलायझर म्हणतो किंवा त्याच्याबरोबर आपल्याला औषध असतात तेही आम्ही फ्रीमध्ये देतो. ह्याही पेक्षा महत्त्वाचं, दर महिन्याला आठशे रुपयाचे साधारणतः टेस्ट असतात, त्याही ह्या साडेतीनशे रुपयामध्ये इन्क्लूड आहेत. हे सगळं आम्ही ह्या साडेतीनशे रुपयामध्ये करतो, कारण नाना पालकर स्मृती समितीचा मूळ जो उद्देश आहे ती रुग्णाची सेवा करणे आणि सेवाभाव. तर यासाठी आम्ही दर दर महिन्याला आम्ही याची सेवेसाठी आम्ही सगळ्या आर्थिक तरतूद पण करत असतो. आणि मला सगळ्याला आव्हान पण करायचं आहे की साधारण याची कॅपॅसिटी साठ आहे, तर साठ पेशंट आम्ही घेऊ शकतो, कारण दहा बेडचा आहे म्हणजे तीन शिफ्टमध्ये म्हणजे टोटल दोन आठवड्याचे साठ पेशंट आपण करू शकतो. तर याचा खर्च हा महिन्याला पंधरा ते वीस लाख रुपये येणार आहे. त्यामुळे मी दोन्ही गोष्टींना मी बोलतो, मी आवाहन करतो, नाना पालकर स्मृती समितीचा विश्वस्त म्हणून मी दोन आव्हानं करतो की जे कोणी पेशंट आहेत, ग गरीब रुग्ण आहेत, कुणी असो, कारण इथली जी व्यवस्था आहे तर आम्ही ही जितकी चांगली देता येईल तेवढी देतो. आमचे पूर्ण स्टाफ आहेत, आमचे पूर्ण ट्रस्टी आहेत, इथे बघणारे सगळे आहेत, हे सर्व व्यवस्था आम्ही ही चांगलीच देत आहोत. तर सगळ्या पेशंटनी याचा लाभ घ्यावा. आणि मी दानशूर लोकांनाही आव्हान करतो की याच्यासाठी आपल्याला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करावी. धन्यवाद. पुन्हा मी ठाणे लाईव्हचं मी आभार मानतो.
नक्कीच आपण पाहू शकतो हा खूप सुंदर असा उपक्रम जो आहे तो नाना पालकर स्मृती समिती यांच्या माध्यमातून राबविण्यात येतो. हे डायलिसिस सेंटर जे आहे ते त्यांनी सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो रुग्णही या सेवेचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन काही रुग्ण आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत आणि या सेवेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर, सेवेचा लाभ घेतात, डायलिसिससाठी बाहेर प्रचंड खर्च येतो, इथं अगदी माफक दरात सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरात सेवा पुरवली जाते, तुम्हीही लाभ घेतायत, काय सांगाल?
नाना समिति में जब हम लोग यहाँ डायलिसिस पे आते हैं तो हमको तो सबसे बड़ी बात ये कहना है कि यहाँ के स्टाफ जो है एकदम जैसे परिवार का लोग मदद करते हैं उस तरह मदद करते हैं। हम यहाँ आकर के बहुत आराम महसूस करते हैं और पैसे के मामले में भी साढ़े तीन सौ रुपये में डायलाइजर, इंजेक्शन, सारी सेवाएं देते हैं। इतना इतने आराम से माने कम पैसे में हमारा काम हो जाता है। हम इसके बहुत आभारी हैं। Thank you.
नक्कीच आपण बघू शकतो रुग्ण या ठिकाणी आभार व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. डॉक्टर आपल्यासोबत जुळले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, आता आम्ही जेव्हा रुग्णांशी संवाद साधला तेव्हा एकदम घरच्यासारखं आम्हाला जपलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे खूप परवडणाऱ्या दरामध्ये ही सेवा आपल्या माध्यमातून पुरवली जाते. काय
अ, मी इकडे आर एम ओ आहे, डॉक्टर मनीषा पगारिया, आणि लास्ट टेन मंथ्स पासून मी इकडे पेशंट्स बघते. तर आमच्या इकडे लाईक it's very systematic की आमच्या इकडे सिनियर मोस्ट नेफ्रोलॉजिस्ट आहे ज्युपिटर हॉस्पिटलमधून. ते फर्स्ट इकडे येतात, पेशंटला एक्झॅक्ट पूर्ण पूर्णपासून ते चेकअप करून मग आम्ही इकडे पेशंटला घेतात. आणि we see to it की उनका जो the cost the cost is three fifty rupees आहे ह्याचं डायलिसिसचा. त्याच्यामध्ये we included, हमने उनको इंजेक्शन्स, मेडिसिन्स ये सब फ्री ऑफ कॉस्ट है, along with the investigations which is done every one month में उनका पूरा चेकअप किया जाता है. तो एवरीथिंग is very systematic. पूरा क्लीनलीनेस से लेके हाइजीन से लेके सैनिटाइजेशन सब कुछ मेंटेन्ड है यहाँ पे. तो I appeal to the people यही है कि आप आके यहाँ पे एक बार देख के जाइए और डायलिसिस के लिए पेशेंट्स को लेके आइए.
नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहनही करण्यात आलेलं आहे. नाना पालकर स्मृती समितीचे जे विश्वस्त मंडळी आहे ते देखील आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, आपल्या माध्यमातून ही सेवा पुरवली जाते, ठाणेकरांना काय आवाहन करायला इथे येण्यासाठी?
ठाणे नाना पालकर स्मृती समिती परळला त्यांचं मे आमचं मेन आहे, तिथे सोळा बेडचं डायलिसिस सेंटर आहे. त्याचबरोबर आमचं डायलिसिस सेंटर बोरिवली, सांताक्रूज आणि आता आम्ही ठाणा ठाण्याला नवीन डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. हे डायलिसिस सुरू करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने आम्हाला तीन मजली बिल्डिंग दिलेली आहे आणि त्याच्यात आम्ही हे ना ठाणे महानगरपालिकेबरोबर डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे, जे खूपच कमी दरात, माफक दरात फक्त साडेतीनशे रुपयात आम्ही चालू करतो. त्याच्यात डायलेझर आणि औषधं, इंजेक्शन्स हे सगळं आम्ही न पुरवतो. पण त्याचबरोबर आम्ही इथे सगळी व्यवस्था पण आम्ही खूप चांगल्या प्रकारे द्यायची ह्याच्याकडे खूप लक्ष देतो.
राहुल राहुल सर, ठाणेकरांना, आसपासच्या परिसरातील नागरिकांना, ठाणे लाईव्हच्या प्रेक्षकांना इथे येण्यासाठी काय आवाहन कराल?
सर, मी सगळ्यांना मी आव्हान करतो मी की हे डायलिसिस सेंटर अगदी पूर्ण जे खाजगी असेल किंवा कॉर्पोरेट हॉस्पिटलचे जे डायलिसिस सेंटर आहे त्या धर्तीवरचं हे डायलिसिस सेंटर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जे नेफ्रॉलॉजिस्ट येतात तेही अत्यंत सिनियर मोस्ट डा नेफ्रॉलॉजिस्ट आहे. इथली जी व्यवस्था आहे, इथल्या ज्या मशीन्स असतील किंवा हे आहे ते आंतरराष्ट्रीय मानकाला च्या न्यू नुसार घेतलेले आहेत आणि अत्यंत स्पेशियस असलेलं, अत्यंत आल्हाददायक वातावरणामध्ये असलेलं हे सेंटर आहे. याच्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपण पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांचं काउन्सिलिंगही याच्यामध्ये कर करत आहोत. त्यामुळे डायलिसिस करणे हे नक्कीच वेदनादायीच आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा आनंद मिळेल आणि पेशंटला सुखकर कसं होईल याचा आमचा प्रयत्न असतो. कारण नुसतं डायलिसिस हे जरी टेक्निकल असेल तरी याला मानवी टच द्यायचा किंवा हे द्यायचा आणि त्यांच्या वेदनेवर फुंकर मारण्याचा आमचा प्रयत्न असतो. म्हणून मी ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरातील आणि कोपरी गावातील या परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की जो कोणी एखादा आपला पेशंट असेल डायलिसिसचा तरी अगदी डोळे झाकून इथे घेऊन यावा. आम्ही त्याची पूर्ण काळजी घेऊ आणि तो आपल्यालाही वाटेल की अरे आपण खरंच चांगल्या सेंटरला आलं. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकतो, महत्त्वाचं म्हणजे येथील स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड अशी सुंदर स्वच्छता पाहायला मिळते. प्रत्येक बेडच्या खाली डस्टबिन देण्यात आलेलं आहे. स्वतंत्र बेड असेल, पूर्ण ही व्यवस्था आपण पाहू शकतो. खूप सुंदर कडे येथील स्टाफही आपण पाहू शकतो. सर्व प्रकारच्या काळजी त्यांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. तर ठाण्यामध्ये ठाणे महानगरपालिका आणि नाना पालकर स्मृती समिती संचलित डायलिसिस सेंटरचा आपणही लाभ घ्या. हे याचा पत्ता आम्ही सांगतो, नानासाहेब धर्माधिकारी आरोग्य केंद्र, कोपरी गाव, श्री मा निकेतन शाळेच्या मागे, विठ्ठल मंदिराजवळ हे डायलिसिस सेंटर आहे आणि अगदी सर्वसामान्य ठाणेकरांना, सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरामध्ये नाना पालकर स्मृती समितीच्या माध्यमातून ही सेवा जी आहे ती पुरवली जाते. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.